संयुक्त महाराष्ट्रात असे मोर्चे निघाले आणि काळा गोला आणि त्याचा परिसर तिचे मोर्चे एक प्रकारचा इतिहास निर्माण करणे हे मोर्चे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण हजार घेतो आपण स्वतःसाठी काही वागत नाही आपण एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं दर्शन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही याचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सवराव जाणतर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव किंवा सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं फर्च होत की सत्तेचा गैरवापर सातत केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला होता काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की सनावट आधार कार्ड हे मिळत माहिती कलेक्टरला सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवलं आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल दा केला दा. खोच्या जे आहे ते सांगण्याचा सिद्ध करण्याचा फेस्ट कुणी केला तर त्याच्या गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाचे करून फाणारी चोरी आहे ती चुरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जातांना आज निकाल घ्यायचं आहे आम्ही पक्षा, अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मधले जी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असेल तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो गो आज व्यासपीठ्यावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा हा निकाल घेतला काल परि किंमत देऊ पण ही सोळी थांबू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र